तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पालकचे पराठे. आपण धपाटे पण बनवू शकतो, कारण की आपण गावरान पद्धतीने बनवणार आहोत. तर मी इथे मिरच्या, लसण, थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि ते पटापट आपण असं वाटून घेऊया. बघा मी कसं केलेलं आहे. तर चटणी वाटून घेतलेली आहे आणि नंतर पीठ मी थोडंसं चाळून घेतलेलं आहे. तर 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण वाटलेली चटणी घालायची, थोडीशी हळद, मीठ आपल्या चवीनुसार. आणि मी इथे 2-3 जुड्या आणलेल्या होत्या पालकच्या, तर त्या सर्व चिरून घेतल्या बारीक आणि मस्त अशा चिरून घेतल्या, बारीक बारीक करून घेतल्या आणि त्या पिठामध्ये टाकल्या. आपल्या पिठामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आपल्या चवीनुसार टाकायचं आपल्याला. मी सर्वच टाकलं होतं, कारण की खूप छान लागते जास्त पालक जर असली तर. आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतला होता, बारीक बारीक केला होता, त्यांना पण खूप छान लागते. लसण घेतला होता चटणीमध्ये, त्यांना पण खूप चव. आणि बघा किती छान कणिक मळून घेतलेलं होतं. आणि आता आपण लाटायला घ्यायचं आहे. तर आपण थापून करणार आहोत, त्यासाठी एक कपडा लागते, स्वच्छ करून घेतला होता कपडा आणि त्यावर मी थापलेलं होतं. बघा किती छान थापताय. असं थोडंसं पातळ करायचं कणिक आपलं, कारण की आपल्याला थापता येते. खूप छान लागते असं जर केलं तर. लाटून छान लागत नाही, असं छान लागते खूप. बघा एकदा नक्कीच ट्राय करून बघा कसं लागते. बघा किती छान झालेले आहेत.